नमस्कार यूट्यूब फॅमिली मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर आता मी आलो आहे मोहम्मद अली रोडला. इथे काय काय आहे ते आपण पाहूया, चला. तर गाईस, हे बघा, हे इकडे आहेत ना, हे असे कार्पेट विरपेट, तारपत्र्या वगैरे अशी दुकानं आहेत, होलसेलमध्ये इकडे भेटतात. हे बघा, अशा प्रकारे इकडे हा सगळा होलसेल मार्केट आहे. मस्जिद बंदर स्टेशनपासून उतरलात ना तर सरळ सरळ मुंबादेवीला आपण येतो, तोच हा रोड आहे. ही अशी होलसेलची सगळी दुकानं आहेत. त्या साईडला पण अशीच आहेत. हे बघा, मोठा मार्केट आहे. आपल्या उपनगरापेक्षा इकडे स्वस्त पडतं. शर्ट बोला, बॅगा बोला. आणि इकडे बघूया ह्या साईडला काय काय आहे ते. आणि पुढे अजून काही काय बघण्यासारखं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. इकडे असे वॉच आहेत. भैया, कैसा है वॉच एक? 100 रुपये सब. और ये ऊपर वाले 150, 200. तो आहे ना, तर ते होलसेलमध्ये बघा, हे बुक्स वगैरे खूप होलसेलमध्ये भेटतात इकडे. आता मुलांच्या आपल्या शाळेला लागतात नाही का बुक्स मोठे मोठे, होलसेलने एक एक दोन दोन डझन तिकडून घेऊन जायचे. हे असं इकडे बघा. तर पुढे आहे ना अजून काय काय आहे मस्त बघायला, खास करून लेडीजांसाठी पुढे मोठा मार्केट आहे कपड्यांचा. तर आपण चला जाऊया, पाहूया तिकडे ह्या वर्षी काय काय आले ते. मी बऱ्याच वर्षांनी इकडे आलोय. इकडे पण आपली पहिली, दुसरी किंवा तिसरी आधीची व्हिडिओ असेल. इकडे परफ्यूम पण मस्त भेटतात असे. हे बघा, परफ्यूम 100 रुपये बॉटल, 200 रुपये बॉटल. परफ्यूमची पण दुकान आहे. छोटी साईज असते बघा. हे बघा, परफ्यूम ऑफिसर, स्ट्रॉबेरी. चाचा, ऑफिसर कैसे आहे? 100, 200. तर गाईस आहे ना, 100-200 पर्यंत आहे ना परफ्यूम इथं भेटून जातो. हे बघा, इकडे काही मेहंदी आहेत, मेहंदीचे कोन. हे इकडे बघा, हे इकडे परफ्यूमचे दुकान आहे इकडे.
तर गाईस बघूया आता इकडे बघा, हे कपडे बघा, हे असे 200-250 पर्यंत या पॅन्टी. मार्केट चालू झालंय की नाही माहिती नाही. हे बघा लहान मुलांचे ड्रेस, हे बघा होलसेल. आता वाजले 12 दुपारचे. बघूया आपण चालू झालंय की नाही मार्केट, कारण का हा मार्केट आहे ना दुपारनंतर चालू होतो, सकाळी सकाळी नाही होत. हे बघा ब्लँकेट बघा, पडदे, ब्लँकेट असे. इकडे बघा लहान मुलांचे ड्रेस, सकट मोठ्या मुलांच्या आपल्या माणसांचे ड्रेस. हे बघा हे असे, या खूप एम मर्चंट मार्ग आहे हा. हे बघा अशी दुकान आहे तिकडे, 1200-1500 पर्यंत इझिली आहे ना तिकडे भेटून जातं. हे बघा, हे बघा 350 रुपये. चपला बघा, चपला 350 पर्यंत, 350 रुपये. कुठल्या पण घ्या, फिक्स रेट 350. हे इकडे पण बघा ड्रेसच आहेत. भाई हे ड्रेस आहे ना. हे बघा पडदे बघा, हे ड्रेस आतमध्ये मार्केट आहे मोठा, पण जाऊया तिकडे पण. भैया कैसा है ये? 500 का दो. बघा 500 रुपये मध्ये दोन. हे बघा ड्रेस. इकडे टॉवेल आहेत बघा, ब्लँकेट आहे बघा. इकडे या शॉपिंगला, कारण का इकडे खूप स्वस्त भेटतो गाईस. हे बघा हे पर्स आहे तिकडे. अजून हे बघा हे असं आहे पडदे, पर्स, इकडे सगळं मेकअपचं सामान. हे बघा होलसेल लिपस्टिक, हे बघा सगळं होलसेल मार्केट आहे. या बिंदास शॉपिंग करा इकडे, मग कमीमध्ये भेटतो. तुम्हाला ॲड्रेस सांगतो मी नंतर इकडे कसं यायचं ते. हे बघा मेकअप पूर्ण लेडीज लोकांचंच सामान आहे. हा बघा, चला पुढे आपण काय काय आहे ते अजून पाहूया. हे बघा आपले आतले कपडे वगैरे इकडे आहेत ना, चांगल्या क्वालिटीचे भेटतात एकदम स्वस्त मध्ये. बघा बांगड्या बघा, नेकलेस, बघा, हे सगळं होलसेल इकडे भेटतो. चाचा, हे सब होलसेल मार्केट ही आहे ना अपना? बघा गाईस, इकडे आहे ना, हे बघा, 180 रुपये ब्रा, 270 रुपये ब्रा, 150 रुपये ब्रा, 200. बघा, हे असं बघा, सगळं होलसेल आहे. कपडा पण हे बघा, 200 200 खूप स्वस्तामध्ये भेटतं इकडे. कार्पेट कॉर्नर म्हणून दुकान आहे हा. हे बघा, मेकअपचं सामान, नख पॉलिश बोला, नेल पेन, नख पॉलिश बोलतात आपल्या कोकणी भाषेत, नख पॉलिश बोलतात जुने. हे बघा, हे सगळे आता जेवायला बसत इकडे. मोठा मार्केट आहे कपड्यांचा. Guys. हे बघा, भारी भारी आहेत. 250 रुपयापासून आपले काय ते सेल लागले इकडे, सेल आहे. हे बघा, खूप मोठा मार्केट आहे हा. आतमध्ये 500 रुपये, 500, 550 पासून आहे ना, 1450. हे बघा, ड्रेस बघा वरती, 1450, 1450, 1450. हे बघा, 1850, 1650. एकदम चांगल्या क्वालिटीचे होलसेल बघा. 1300 इकडे आहेत, 1600 आहेत. हे बघा, ड्रेस बघा. या साईडला पण बघा, इकडे 750 फिक्स रेट, 750. हे बघा, 750. खूप होलसेलमध्ये आहे, 850, 750. या इकडे तुम्ही शॉपिंग करा, एकदम होलसेल आहे. हे बघा गाईज, 550, 650 पासून सुरुवात आहे इकडे. हे बघा, खास करून महिलांसाठी आहे हा मार्केट. हे बघा, हे कानातले बघा, ज्वेलरी कानातले. हे नवीन मध्ये, ह्या वर्षी नवीन मध्ये आले, म्हणजे प्रत्येक वर्षी. बघा, लहान मुलांचे पण ड्रेस बघा.
खूप चांगले चांगले ड्रेस आहेत इकडे. हा भाई, 950, 850, 750. हाँ, दिखाया है ना भाई? अरे यार, दिखाया है ना. ये देखो, ये सब होलसेल ही है ना आपका? ये बघा लहान, ये किन के साइज के लिए है, बच्चों के?
होलसेल भी है, रिटेल भी है. इसमें 5 साल से 12 साल तक है.
अच्छा, पाच म्हणजे बघा, 5 वर्षापासून 12 वर्षापर्यंत आहे ना.
सब वैरायटी मिलेगी,
सगळ्या सगळ्या व्हेरायटीमध्ये भेटेल.
होलसेल रिटेल सब है.
तो भाई, इधर आने के लिए आप एड्रेस कैसा, एड्रेस थोड़ा बताओ.
आने के लिए मोहम्मद अली रोड, नाखुदा मोहल्ला.
मोहम्मद अली रोड, नागदा.
नाखुदा मोहल्ला.
नाकुदा मोहल्ला. आपकी दुकान का, शॉप का नाम क्या है?
मेरी दुकान का नाम है अल मुस्तफ़ा.
अनमुस्तफा. बघा, हा आहे ना याचा अनमुस्तफा हा शॉप आहे. तर आहे ना, आता ॲड्रेस मी सांगितलंय तुम्हाला पूर्ण प्रॉपर. मस्जिद मधून आल्याच्या नंतर तर असं आहे बघा गाईस. खूप मोठं मोठं मार्केट आहे इकडे. हे बघा, 350, 300. हे बघा, ड्रेस बघा. भैया, कैसे, कितने से स्टार्ट होता है ये? 350 वाले है. बघा, 350, 350 पासून स्टार्ट आहेत कपडे. हे बघा, ड्रेस बघा, हा कलर बघा, भारी आहे. ये भी 350 ही है? ये 550. अच्छा.
का जो लड़का लाग है.
हा, आहे ना गाईस, पूर्ण हा होलसेल आहे मार्केट हा. बघा, हे वरती बघा, 350, 550, ब्लॅक मध्ये, व्हाईट मध्ये, प्रत्येक कलर मध्ये तुम्हाला भेटेल. हे बघा, हे तिकडे पूर्ण आहे ना मार्केट आहे ना, कपड्याचंच आहे. हे इकडे महिलांसाठी, इकडे शॉपिंगला यायचं असेल तर महिलांनीच यावं, कारण का महिलांसाठीच आहे सगळं.
ये बेटा, हाँ, ऐसा.
हे बघा, किती मस्त मस्त आहेत.
अरे नहीं, सब हो रहा है.
हे बघा, ड्रेस बघा, बघा कलर, बघा कलर.
3.5, 3.5.
350 ना त्याच्या? 350 त्याचा बे.
हाँ, ये सब 350 बेटा.
हे 350 बघा, 350.
सब 3.5 बेटा. डाल डाल डाल. सब बच्चों क्या निकाल डाल दे बेटा. 3.5, 3.5.
खूप होलसेलने इकडे भेटतो गाईस. तर या, अजून पुढे बघूया काय काय आहे ते इकडे.
350. हेच ड्रेस आपण उपनगरात घ्यायला गेलो तर 1000 1200 पाहिजे, 1200 1500 आधीच घाबरवून ठेवतात. 1500 पण दुप्पट तिप्पट. इकडे बांगड्या आहेत, कटलरी. हे बघा, खूप बांगड्या बघा, बांगड्यांचं शॉप आहे हा. इकडे चपले आहेत. त्या साईडला जाऊया आपण पुढे, काय काय पाहूया अजून आतमध्ये. हे बघा, सगळे ड्रेसच ड्रेस आहेत गाईस. 750. कपड्यांचा मार्केट हा. हे बघा भैया, ये क्या है? कपड़ा है क्या? हाँ भैया, मतलब समझा नहीं, क्या है ये?
बुरखे का स्टॉल है.
बुरके का? अच्छा, बुरके. बघा, बुरक्याचा आहे, बुरक्याचं स्टॉल आहे. हे बघा, कपडे लहान मुलांचे. वरपासून मस्त मस्त आहे ते बघा, फ्रॉकी बघा, 950, 750. पण इकडे आहे ना क्वालिटीमध्ये एकदम, म्हणजे कपडा चांगला असतो गाईस. हे बघा, ड्रेस बघा. BK designer collection या शॉपचं नाव आहे. हे बघा, हे इथून आहे ना सगळं होलसेल मार्केट आहे हा. चला आपण अजून पुढे बघूया काय काय आहे ते. हे बघा, ह्या साईडला आता चालू केलंय, म्हणजे आता जे लोक आहेत, म्हणजे जे आहेत ना हे व्यापारी, जे धंदेवाले, ते आताच आहे ना दुकान ओपन केलंय आणि आता सगळं माल आता भरतायत तिकडे, चालू केलंय. चला आता अजून आपण आतमध्ये जाऊया, बघूया काय काय आलंय ते. दोन तीन गल्ले आहेत आतमध्ये. 550, 350. हे बघा, 750, 850. बघा इकडे पण 550.
असं भाई मस्त आहेत कपडे इकडे. हे इकडे 550, 650. हे मगाशी दाखव, मगाशी आपण येऊन गेलो इथून. हे बघा, 1650, 1350. तर आपण इकडे ह्या साईडला जाऊया, इकडे काय काय आहे ते पाहूया. शर्ट पीस आहे तिकडे, पुरुष जेंट्स शर्ट पीस, पॅन्ट पीस. हे बघा, असे शर्ट पीस आहेत. रेग्युलर घालायला साड्या पण इकडे भेटतात. ड्रेस, कपडे घेत आहेत, खूप मस्त मस्त आहेत. हे बघा भैया, कितना रुपया?
350.
350 सब, वो भी.
ये भी 350.
बघा काय गाईस आहे ना, सगळीकडून होलसेल नाही इथे भेटतो. 350 पासून स्टार्ट आहे. ये आपका पूरा आपका ही है शॉप?
हाँ.
बघा, 650 पासून. कितने कितने से स्टार्ट होता है ड्रेस?
350, 400, 500 स्टार्टिंग.
कम से कम 350, 350 से चालू होता है ऊपर, मतलब उसके व्हेरायटी के वजह वैसे. बघा, म्हणजे क्वालिटीप्रमाणे हे 650 रुपये.
650 वाले.
ते तिकडे शेड बसलेत आतमध्ये. तर असं हे इकडे आहे बघा, ह्या साईडला पण. जिथे जेवढे आपण तुम्ही बघाल ना तेवढे कन्फ्युज होल इकडे. 101 आहेत कलर आणि ड्रेस. हे पण इकडे बघा प्राईस 1500 रुपये फिक्स रेट 1500. सलीम सिल्क स्टोअर्स. इकडे काय आहे भैया? ये क्या है? हाँ भाई, क्या क्या है ये? हाँ, सूट, सूट पीस जेंट्स का है, लेडीज का है? हा बघा, कितना बोले आप? 350 रुपये. बघा, 350 रुपये, 350.
350, 350.
हे बघा, कलर बघा.
टॉप है, 2.5 मीटर बॉटम है, टोटल 5 मीटर कपड़ा, फुल साइज कपड़ा रहता है।
5 मीटर का कपड़ा है. अच्छा.
जितनी भी हेल्दी होगी उनका बनता है, इतना कपड़ा रहता है, सब फ्री साइज कपड़ा रहता है।
अच्छा, तर गाईज बघा.
कलर डिजाइन बहुत सी है, सब नए नए डिजाइन, सब नए नए कलर. इधर देखो, इधर पीछे भी डिजाइन लगी है. एक से एक डिजाइन आपको देखने को मिलेंगे.
हे बघा, एकशे एक डिझाईन आहेत, नवीन मध्ये आलेले आहेत.
कलर डिजाइन बहुत सी है. इसमें भी कलर आएगा.
अच्छा.
इसमें एक मैरून कलर आएगा. ये देखो, एक ये मैरून कलर है इसमें. सब बनने के बाद खूबसूरत दिखता पड़ेगा.
5 मीटरचा कपडा आहे हा बघा.
ये देखो, कपड़ा अच्छा रहता है.
350 रुपया.
हाँ, 350. कोई सा भी लो, सब सेल प्राइस रहता है. साल के 365 दिन आप कभी भी हो.
अच्छा.
हाँ, कपड़ा अच्छा रहता है, सब इम्पोर्टेंट कपड़ा रहता है, सब इम्पोर्टेंट फैब्रिक रहता है ये.
ओके. तर गाईस या इकडे, कारण का इकडे आहे ना खूप आहे ना होलसेलचा मार्केट आहे एकदम. उपनगरात आपल्याला आहे ना खूप महाग पडतो आणि इकडे भेट द्या, खूप मस्त मस्त आहेत ना व्हेरायटी पण तुम्हाला हव्या तेवढ्या भेटतील. आणि कलर जसे म्हणजे एक कलर नाही, ते 100-200 तुम्हाला कलर दाखवतील असं आहे.
कलर डिजाइन आपको बहुत.
तर आहे ना, हे बघा, हे इकडे बघा काय आहे, हे बॉक्स आहे.
मैडम देख लो, कॉटन के चिकन के सूट आज सेल में डाले हैं.
हे बघा, हे याचं आहे मेकअपचं सामान आहे ते सगळं. हे बघा, हे कानातले आहेत, गळ्यातले आहेत. हे बघा भाई, हे सब कटलरी ना. हे बघा, तर असं आहे इकडे मार्केट, खूप बघण्यासारखं आहे. बघा, नवीन नवीन आले, या इकडे. आणि गाईस चॅनलवरती असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका व्हिडिओ आवडली तर. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन असतो, तो दाबा, जेणेकरून तुम्हाला मी त्या जेवढ्या नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशनही तुम्हाला येत राहील आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या व्हिडिओ तुम्हाला सगळ्या पाहायला मिळतील. तर हे गाईस मी सगळं तुमच्यासाठीच करतोय. तर बघा या पुढे, हे बघा असे सूट आहेत भारी भारी इकडे.
आओ आगे आ जाओ, क्या आ जाओ, 750 में आ जाओ.
हे बघा 750, हे बघा 750.
पीले में कलर में, हाँ 750.
हे बघा या इकडे,
आ जाओ, आगे आ जाओ, बोलो नहीं. पहले बोलना है कि इसको मतलब बम्बई में ही है क्या?
हे बघा कपडा बघा,
वो कहाँ से उठे उस्मान?
हे बघा, इकडे ड्रेस, कपडेच कपड्याचे, ड्रेसच ड्रेस. इकडे ड्रेसच मार्केट आहे सगळा, पुरुषांचा काहीच नाही इथे. लेडीज मार्केट हे बघा. तर गाईस मित्रांनो, मी माझे आता व्हिडिओ इथे पॉज करतोय. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तोपर्यंत टाटा, बाय बाय.